ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरवडे येथील आदर्श मतदान केंद्रास मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट. राधानगरी तालुक्यातील सरवडे येथे शिष्यवृत्तीची पंढरी आपली राधानगरी या विषयावर तयार करण्यात आलेल्या आदर्श मतदान केंद्रास जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी भेट देऊन पाहणी केली व मतदान वाढवण्याकरिता आवश्यक त्या सूचना दिल्या.
राधानगरी तालुक्यातील फेजिवडे येथे गवा संवर्धन या विषयावर आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आलं आहे. तसेच सरवडे येथे वृद्ध मतदार यांची आस्थेने विचारपूस केली. 100 वर्षाच्या वृद्ध मतदारांचे कौतुकही केलं. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी, सरपंच रणधीर मोरे, ग्रामविकास अधिकारी MG बोटे व सर्व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.